नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक आठ May दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील कापसाचे बाजारभाव आपल्या जवळ आलेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव निघाला, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील कापसाचे बाजारभाव जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी कापूस बाजारभाव सध्या एकदम परिस्थिती टाईट चालू आहे. कापसाचे बाजारभाव काही केल्या वाढायला तयार नाही. कापूस बाजारभावाची जर पातळी पाहिली तर सहा हजार आठशे रुपयापासून तर जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव सात हजार सहाशे रुपयापर्यंत आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये कापसाची साठवणूक केलेली आहे या आशेने की कापूस बाजारभाव आठ हजारापर्यंत तरी मिळेल, पण सध्या तसं काही संकेत दिसत नाही आहे. परंतु आगामी काळामध्ये बाजार जाणकारांचं असं मत आहे की कापूस बाजारभाव हे वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी कांद्याचं पण तसंच झालेलं आहे. जेव्हा शेतकऱ्यांजवळ कांदा त्या ठिकाणी होता तेव्हा क-, कांद्याचे बाजारभाव एक रुपया दोन रुपया प्रति किलोने शेतकऱ्यांवर अक्षरशः म्हणजे का-, कांदे फेकून देण्याची किंवा कांदे फुकटात घेऊन जा असे म्हणजे, अ, फुकटात बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कांदे त्या ठिकाणी वाटलेले होते. आणि आता मित्रांनो त्या ठिकाणी निर्यात ही खुली करण्यात आलेली आहे. याचा फायदा कोणाला होईल हे सर्वांनाच आपल्याला त्या ठिकाणी माहीत आहे. असो, तर मित्रांनो, आज दिवसभरात अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहून घेऊया. तर या ठिकाणी पहिली बाजार समिती आहे काटोल, जिल्हा आहे नागपूर. आवक कमी झालेली आहे या ठिकाणी. कमीत कमी दर सात हजार, जास्तीचा दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो वर्धा. आवक आहे साडेतीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत कापसाचे बाजारभाव मित्रांनो बघा सहा हजार तीनशे पन्नास रुपये फक्त कमीत कमी दर. त्यानंतर जास्तीत जास्त दर सात हजार चारशे, सुपर क्वालिटी कापूस असेल तर सात हजार चारशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत वर्धेमध्ये बाजारभाव सध्या कापसाला चालू आहे. त्यानंतर फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक आहे ऐंशी क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, आवक चांगली आहे सतराशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर सात हजार पन्नास, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त दर सात हजार शंभर. त्यानंतर आष्टी, जिल्हा वर्धा, कापूस ए के एच फोर लांब स्टेपल, आवक आहे चारशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी मित्रांनो सात हजार नव्वद आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक आहे साडेसहा सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार एकशे पन्नास आणि जास्त, अ, सात हजार एकशे पन्नास जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी. कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक दोन हजार सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर आवक आहे तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे साठ आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा आवक आहे पाचशे क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे साठ, सर्वसाधारण दर सात हजार रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परभणी. आवक आहे अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सुपर क्वालिटी कापसाला सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामधला कापूस बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.